नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या alltypevideo चॅनलमध्ये. सध्या आम्ही चाललो गवत आणायला आणि गवत आणून जरा ते गवत आणून नाही का, गवत आणून शेळ्याला टाकायचं गवत. आणि चाललो आता सगळेच आम्ही तिघजण. हे आमचे ड्रायव्हर साहेब आहेत. ते पुढं बघ रे, नाही तर घालतील पुलात. हां, बघा बघा, मागं बसले जात आहे. हां हां, बघा इकडे बघा. चला पुढे चला, पुढे बघा, पुढे तुम्ही इकडे बघू नका, नाही तर घालतो ना आम्हाला. बरंच काय चला.
गावठी भाषा आहे.
गावठी भाषा. तर इथं आता आम्ही राहणार, काही वेळातच आम्ही रानात पोहोचतो. आम्ही बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. Just wait and watch. आता कुठं जायचं आपल्याला बघा. ही सोयाबीन बघू शकता. सोयाबीन आमची म्हणजे ही लोकांची आहे, ही याच्यातली उपटून न्यायची शेळ्याला. आता आमचा सावकार उपटतो बघ कसा का बघा आता, हा. तर आता गवत उपटायला चालू झालं आहे. सोयाबीन थोडी थोडी जी वाढलेली आहे ते आमचे हे मोठे सरकार कापित आहेत, आता उपटून टाकत आहेत सगळी. हे बघू शकता तुम्ही. आता हरभरं कापू नको रे.
यार खायचंय काय?
हां, हरभरं कापलं. हे अशा पद्धतीने बघू शकतात. आता हे छोटे सरकार आहे यांनी रपाटा चालू केला उपटायला आता. हे ही फवारली नाही ना रे?
नाही.
नाही ना फवारली?
नाही.
नक्की?
नाही.
बघ ना जर शेळ्या मरायच्या, कळलं का?
कळलं की.
तर बघू शकतात मित्रांनो, हे सगळं म्हणजे सोयाबीन कशी आलेली आहे सावकारी? कशी आली सोयाबीन ही? हरभऱ्यात कशी काय आली बाबा? हां,
ती उगून आली.
<laughs> उगून आली का?
बिया पडलेले.
हां, बिया पडलेले सोयाबीन आहे असं म्हण ना मग. मी म्हणतो कशी काय आली बाबा हरभऱ्यात सोयाबीन कशी काय आली? हे बघू शकतात आता. हे आमच्या सावकारने एवढा एवढा बंडल काढलाय आणि ह्यांना बघा केवढूसा बंडल काढला इकडं. हे नुसतं खायच्या कामात आहे, हे काय कामाचं नाही. हे बघू शकता तुम्ही, हे बघा नुसतं काम चोरपणा करतोय हो. कामाचं काय पडलंच नसतं ह्याला. बघू शकता तुम्ही. हो का, हो खाली वाकणं होतं की ढेरीनं तुला?
ढेरीच नाही तर.
वर का पटपटा.
चला चला, हरभरा. हे कुणाचा हरभरा आहे रे? कोकाटे. तर बघू शकतात मित्रांनो, अशा पद्धतीने हरभरा आलेला आहे कोकाटे साहेबांचा.
हरभरा कमी पण सोयाबीन जास्त आहे.
हरभरा कमी आहे ना?
सोयाबीन जास्त. डुबत आणलं ना ह्याच्यात.
हा ना.
हा.
त्याच्यामुळे सोयाबीन जास्त झाली रे.
आपल्या शेळ्याचं बघते, आपल्याला काय करायचं.
हो. तर बघू शकता आता एवढं केलंय सोयाबीन उपटू उपटू पोरायनी. अजून कुठं आहे रे? आहे का तिकडं अजून? एवढा ढिगारा लावला आता, अजून आणतीत पोरं. झालं का सावकार? अजून आहे का? अच्छा, म्हणजे बरंच केलंय म्हणायचं तुम्ही उपटून. हा, हे हे परत हे एवढंच आहे का तुझ्याकडे आता?
ह्याच्यावर टाकलं मी.
तेवढंच काढलंस का?
ह्याच्यावर टाकलं मी.
झालं का? तेवढंच आहे का मग? चला, तुझं
ठीक आहे.
तेवढंच आहे का आता? अच्छा, म्हणजे भरपूर झालं बरं का आता शाळेला. हां, व्हेरी गुड.
थांब, खालठी खालठी बाळा. का खालठी अर्धा अर्धा टक्के ते बसणार नाही.
वा.